जिथे माणसा माणसात भेद आहे त्या पुस्तकाचं नाव वेद आहे. जिथे प्रत्येक व्यक्ती समान आहे त्या पुस्तकाचं नाव संविधान आहे. असं भारताचं संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शासन परिपत्रकानुसार संविधान अमृत महोत्सव सन 2024-25 पासून घर घर संविधान या कार्यक्रमाअंतर्गत न्यू इंग्लिश स्कूल येराड या विद्यालयामध्ये संविधान सेल्फी पॉईंट तयार केला आहे. हा संविधान सेल्फी पॉईंट तयार करण्याचं उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना तसेच गावातील नागरिकांना संविधानाची सखोल ओळख व्हावी, संविधानाची निर्मिती प्रक्रिया, त्यातील विविध विभाग, अधिकार व कर्तव्य याबद्दलची माहिती मिळावी.
फोटो व्हिडिओ कोण काढणार मग?
भारताचे संविधान लिहिण्याचे सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिताना जवळजवळ 60 देशांच्या संविधानांचा अभ्यास केला आणि त्या देशातील आपल्या देशासाठी आवश्यक असलेल्या घटना व तरतुदी आपल्या संविधानामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत.
बरोबर नाही म्हणजे कलेक्टर नुसतं काम करून नाही ना महत्व काय. कामच करायचं राहिलं असतं जाऊन कशाला करायचं आणि माझी माणसंच लावली असते.
म्हणून त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असं म्हटलं जातं. भारतीय संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा कालावधी लागला. भारताचं संविधान लिहिण्यासाठी 64 लाख रुपये खर्च आला.
संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम विनम्र अभिवादन करते.
संविधानाचा स्वीकार 26 नोव्हेंबर 1949ला केला, तर संविधानाची
इथं उपस्थित असले.
माने मॅडम आणि दोन्ही सरपंच मॅडम.
प्रत्यक्ष अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून केली. संविधान पूर्ण लिहून झाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंची इच्छा होती की भारतीय संविधान हे हस्तलिखित स्वरूपामध्ये असावे. त्यावेळी भारतामध्ये प्रसिद्ध कॅलिग्राफर प्रेम विहार नारायण रायजादा यांना बोलावण्यात आलं. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांना विचारलं की संविधान लिहिण्याचा मोबदला तुम्ही काय घ्याल? त्यावर ते म्हणाले की परमेश्वराने मला भरभरून दिलेलं आहे, मला काही नको, पण माझी एक अट आहे. त्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी विचारलं, कोणती अट आहे? त्यावर ते म्हणाले की संविधानाच्या प्रत्येक पानावर माझं नाव आणि शेवटच्या पानावर माझं आणि माझ्या आजोबांचं नाव असावं. पंडित जवाहरलाल नेहरूंनी ही अट मान्य केली. प्रेम विहार नारायण रायजादा यांना संविधान लिहिण्यासाठी 6 महिन्यांचा कालावधी लागला. हे संविधान लिहित असताना 432 निब्स झिजल्या गेल्या. आपल्या मूळ संविधानाची प्रत नवी दिल्ली येथे हेलियम या वायूने भरलेल्या चेंबरमध्ये ठेवण्यात आलेली आहे. हेलियम वायू हा निष्क्रिय आहे, तो क्रियाही करत नाही आणि क्रिया करूनही देत नाही. म्हणून आपल्या मूळ संविधानाची प्रत आजही सुस्थितीमध्ये आहे. मूळ संविधानामध्ये शांतिनिकेतनचे चित्रकार नंदलाल बोस यांनी भारताचा समृद्ध विशाल वारसा आणि संस्कृती दर्शवणाऱ्या 22 प्रतिमा तयार केल्या. त्या भारतीय राज्यघटनेच्या हस्तलिखितात स्वदेशी पद्धतीद्वारे सोन्याचं पान आणि दगडी रंग वापरून कालक्रमानुसार रंगवलं गेलेलं आहे. आपल्या मूळ संविधानाच्या प्रतीचं वजन 13 किलोग्रॅम आहे. मूळ प्रत 22 इंच लांब व 22 इंच रुंद आहे. अशा या आपल्या संविधानाची सखोल ओळख व्हावी या हेतूने हा संविधान सेल्फी पॉईंट तयार करण्यात आलेला आहे. धन्यवाद.